काही पशुपालक विल्यानंतर जनावराला योग्य आहार देत नाहीत, त्यामुळे दूध उत्पादनात घट होते. दूध टिकवून ठेवायचं असेल तर विल्यानंतर गाई म्हशींच्या आहाराचं योग्य नियोजन करावं लागतं. विल्यानंतर गाई म्हशीच्या आहाराचं नियोजन कसं करावं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. जनावरांची दूध देण्याची क्षमता ही प्रामुख्याने जनावरांची जात, प्रजात, अनुवंशिकता, वेत आणि वय यावर अवलंबून असते, तर काही अंशी नैसर्गिक ऋतुचक्रावर अवलंबून असते. त्यामुळे जनावरांच्या दूध उत्पादनात चढ उतार होत असला तरीही आवश्यक समतोल आहार, पालनपोषण, काळजी, निगा, आरोग्य आणि योग्य व्यवस्थापन केल्यास दूध उत्पादनात वाढ करता येऊ शकते. गाय, म्हैस, शेळ्या या जनावरांमध्ये जातीनुसार दुधाचं आणि दुधातील स्निग्धांशाचं प्रमाण वेगवेगळं असतं. त्यामुळे एकाच जातीच्या दोन गाई म्हशींनी सारखंच दूध द्यावं असं अट्टहास करू नये. उन्हाळ्यात दूध उत्पादन आणि दुधातील स्निग्धांश थोडा कमी तर हिवाळ्यात थोडा जास्त असतो. विदेश वंशाच्या गायीच्या तुलनेत देशी गायींचं दूध उत्पादन कमी असतं, कारण त्यांचा विकास आणि जडणघडण उष्ण वातावरणाशी जुळवून घेत होत असतो. आता पाहूया विल्यानंतर गाय किंवा म्हशीला कसा आहार द्यावा. जनावर विल्यानंतर पहिले 4 दिवस जवळपास 2 किलो गव्हांडा, 1.5 किलो गूळ, 2 चमचे मीठ आणि क्षारयुक्त मिश्रण द्यावं. पहिले 3 महिने दिवसातील संपूर्ण 28 ते 30 किलो आहार 3 वेळा विभागून दिल्यास दूध उत्पादन चांगल्या प्रकारे मिळतं. रोजच्या शरीर पोषणासाठी जवळजवळ 1 ते 1.5 किलो देशी गायींसाठी तर 2 किलो खुराक संकरित गाय किंवा म्हशीसाठी द्यायला हवा. दुधाळ जनावराला वजनाच्या 2 ते 3.5% सुका चारा द्यावा. प्रति 3 लिटर दुधामागे प्रत्येक दिवशी 1 ते 1.5 किलो जास्तीचा खुराक द्यावा. दुधाळ गाई आणि म्हशीला दररोज 15 ते 20 किलो हिरवा चारा बारीक तुकडे करून तसंच 4 ते 8 किलो सुका चारा दिल्यास दूध उत्पादनात फायदा मिळू शकतो. आहारामध्ये जास्त प्रथिने, खनिज मिश्रण असलेले खाद्य द्यावं. खनिजांचा पुरवठा होण्यासाठी शेवग्याच्या झाडाचा पाला दिल्यास फायदा होतो. दररोज 20 ग्रॅम खनिज मिश्रण खाद्यातून दिल्यास दूध उत्पादन वाढतं. याशिवाय मुबलक प्रमाणात स्वच्छ पाणी पाजावं. तसंच उन्हाळ्यात काही महत्त्वाच्या बाबींची काळजी आणि व्यवस्थापन केल्यास दुधाच्या आणि स्निग्धांशाच्या प्रमाणात फरक जाणवतो. दूध एकाच माणसाच्या हातानं ठराविक वेळेतच आणि समान अंतराने काढावं. शेवटची धार पूर्णपणे काढावी, त्यामुळे स्निग्धांशाचं प्रमाण वाढतं. जनावरे आणि गोठा स्वच्छ ठेवावा. अशा प्रकारे काळजी घेतल्यास दूध उत्पादन वाढण्यास मदत होते.